नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महाराष्ट्राचे जे नवीन मंत्रिमंडळ आहे त्यावरती संपूर्ण प्रश्न आपण पाहणार आहोत. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस झालेले आहेत. तर त्यांनी खाते वाटप केलेलं आहे, तर कुणाला कोणते खाते मिळाले आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्राची जी विधानसभा आहे त्यावरती सुद्धा आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठीच तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. सर्वात महत्त्वाचा हा टॉपिक आहे मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारले जातात आणि तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळून जातील. त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण महाराष्ट्राची विधानसभा यावरती संपूर्ण माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो, कितवी विधानसभा ही पार पडलेली आहे आपल्या महाराष्ट्राची? तर 15वी विधानसभा ही पार पडलेली आहे, लक्षात ठेवा. एकाच टप्प्यात सर्व निवडणूक ही झालेली आहे. निवडणूक दिनांक म्हणजेच आपल्या महाराष्ट्राची निवडणूक जी आहे ती किती तारखेला पार पडलेली आहे? तर 20 नोव्हेंबर या दिवशी. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे आणि त्याचा निकाल हा 23 नोव्हेंबर या दिवशी लागलेला आहे. पुढचा आपला पॉईंट आहे, महाराष्ट्रात एकूण किती टक्के मतदान झाले आहे? तर 66.05% झालेले आहे, लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक मतदान हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाले आहे, किती? तर 76.25%. आणि सर्वात कमी मतदान हे मुंबई या ठिकाणी झाले आहे, 52.07%. नेक्स्ट पॉईंट आहे, हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारला जातो मित्रांनो, की आपल्या महाराष्ट्राची विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर 288 आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, ज्या विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत तर त्यामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या आहेत यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला 132 जागा मिळाल्या आहेत, शिंदे गटाच्या शिवसेनेला 57 जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 41, काँग्रेस पक्षाला 16 जागा मिळाल्या आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10 जागा मिळाल्या आहेत, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 20 जागा, महायुतीच्या 235 जागा मिळाल्या आहेत, महाविकास आघाडीला 50 जागा मिळाल्या आहेत. तर हे लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूयात जे आपल्या महाराष्ट्राचे नवीन मंत्रिमंडळ आहे तर त्यामध्ये कुणाला कोणते खाते मिळाले आहे. चला तर मग पाहूयात. तर पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आहेत. तर त्यांच्याकडे गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क हे खाते देण्यात आलेले आहे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. मित्रांनो, बऱ्याचदा परीक्षेमध्ये प्रश्न येतो की आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. तर पहा मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क हे खाते त्यांच्याकडे दिले आहेत. तर यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका, व्यवस्थितपणे लक्षात ठेवा.
नेक्स्ट आहेत आपल्या महाराष्ट्रात मित्रांनो दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत आपल्या महाराष्ट्राला. एक आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरे आहेत अजित पवार. तर पहा मित्रांनो, एकनाथ शिंदे तर यांच्याकडे नगर विकास गृहनिर्माण हे खाते देण्यात आले आहे. अजित पवार तर हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, तर यांच्याकडे अर्थ राज्य उत्पादन शुल्क हे खाते देण्यात आले आहे. तर पहा मित्रांनो, अर्थमंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर अजित पवार आहेत आणि त्याचबरोबर ते राज्य उत्पादन शुल्क मंत्रीसुद्धा आहेत, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे चंद्रकांत पाटील, तर यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कामकाज हे खाते देण्यात आले आहे. नेक्स्ट आहेत गुलाबराव पाटील, तर हे आहेत पाणीपुरवठा मंत्री आणि स्वच्छता मंत्री. संजय राठोड तर यांच्याकडे मृदा व जलसंधारण हे खाते देण्यात आले आहे. दादा भुसे हे कोण आहेत? तर शालेय शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण हे खाते देण्यात आले आहे धनंजय मुंडे यांच्याकडे. दत्तात्रय भरणे हे आहेत क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री आहेत दत्तात्रय भरणे. माणिकराव कोकाटे हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री. अदिती तटकरे तर हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे महिला व बालकल्याण मंत्री. शिवेंद्र राजे भोसले तर यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम हे खाते देण्यात आले आहे, सार्वजनिक उपक्रम वगळून. अतुल सावे यांच्याकडे OBC कल्याण दुग्ध उत्पादन खाते हे देण्यात आलेले आहे. अशोक उईके हे आहेत आदिवासी विकास मंत्री. आशिष शेलार तर यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्य हे खाते आशिष शेलार यांच्याकडे आहे. नेक्स्ट आहेत गणेश नाईक, तर यांच्याकडे वने हे खाते देण्यात आलेले आहे. तर कोण आहेत गणेश नाईक? तर हे वनमंत्री आहेत, लक्षात ठेवा. मंगल प्रभात लोढा तर यांच्याकडे कौशल्य विकास रोजगार हे खाते देण्यात आलेले आहे मंगल प्रभात लोढा यांच्याकडे. नेक्स्ट आहेत उदय सामंत, तर हे आहेत उद्योगमंत्री आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे मराठी भाषा हे खाते देण्यात आले आहे. जयकुमार रावल तर यांच्याकडे मार्केटिंग प्रोटोकॉल खाते देण्यात आलेले आहे. पंकजा मुंडे हे कोण आहेत? तर पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री आहेत पंकजा मुंडे. आकाश फुंडकर हे कोण आहेत? तर कामगार मंत्री आहेत. नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व्यवसाय व बंदरे हे खाते देण्यात आले आहे. बाबासाहेब पाटील तर यांच्याकडे सहकार हे खाते देण्यात आलेले आहे. तर बाबासाहेब पाटील हे आहेत सहकार मंत्री. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रकाश आंबेडकर हे कोण आहेत? तर सामाजिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आहेत प्रकाश आंबेडकर.
प्रताप सरनाईक तर हे आहेत परिवहन मंत्री, त्यांच्याकडे परिवहन हे खाते देण्यात आले आहे. मकरंद पाटील हे आहेत मदत आणि पुनर्वसन मंत्री. भारत गोगावले तर यांच्याकडे रोजगार हमी, फलोत्पादन, खारफुटी विकास हे खाते देण्यात आले आहे. नेक्स्ट आहेत राधाकृष्ण विखे पाटील तर हे आहेत जलसंपदा मंत्री. पहा मित्रांनो, त्यांच्याकडे गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ हे खाते देण्यात आले आहे. जयकुमार गोरे तर हे आहेत ग्रामीण विकास आणि पंचायती राजमंत्री आहेत. संजय सावकारे हे आहेत वस्त्रोद्योग मंत्री. नरहरी झिरवाळ तर यांच्याकडे अन्न औषध प्रशासन हे खाते देण्यात आले आहे. संजय शिरसाट तर यांच्याकडे सामाजिक न्याय खाते हे देण्यात आलेले आहे. चंद्रशेखर बावनकुळे हे कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर महसूल मंत्री आहेत, लक्षात ठेवा. हसन मुश्रीफ तर यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण हे खाते देण्यात आले आहे. शंभूराजे देसाई तर यांच्याकडे पर्यटन, खनिकाम आणि माजी सैनिक कल्याण हे खाते देण्यात आले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र विधानसभा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे जे नवीन मंत्रिमंडळ आहे त्यावरती आपण संपूर्ण प्रश्न पाहिलेले आहेत. आणि तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.